आज वीस वर्ष झाली आपण कोणतं जगणं जगतोय, शिक्षक दिनचं का शिक्षक दिनचं हे तुम्ही ठरवा. टप्पावाढीचा विषय होणार आहे, होत जाईल. मगाशी आमच्या मित्रांनी विषय मांडला की आमचे शिक्षक साठ टक्क्यावर रिटायर झाला, आज त्याला कोणीच काय उपयोगिता सांगत. या अनुषंगानं आम्ही गेले दीड वर्ष काम करतो की आमच्या टप्प्यावरचा शिक्षक जर रिटायर झाला तर त्याला सुद्धा पेन्शन, निवृत्त वेतन मिळालं. मित्रांनो, शिक्षकांच्या बाबतीत शासनाची भूमिका कशी आहे याचं अलीकडचं जिवंत उदाहरण सांगतो. निवृत्त वेतनाच्या अनुषंगानं मागील वर्षी मार्च दोन हजार तेवीस ला सगळ्या कर्मचाऱ्यांचा संयुक्तरित्या संप झाला, सात दिवस संप झाला आणि त्या संपाच्या पार्श्वभूमीवर शासनानं पेन्शन पुनर्रचनासाठी एक कमिटी गठीत केली आणि ह्या कमिटीला प्रत्यक्ष आम्ही अप्रोच होऊन त्यांच्या पुढे सांगितलं की राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षक जो आता टप्प्यावर आहे आणि अघोषित असणारा जो शिक्षक आहे या शिक्षकाला सुद्धा कुठेतरी पेन्शन मिळाली पाहिजे. त्यांचा अहवालात पाठपुरावा केला, अहवाल अजून बघण्यात आलेला नाहीये, पण आमच्या माहितीनुसार त्या अहवालात आपल्या अंशताचा उल्लेख झालेला आहे. समाधान वाटलं. मार्च चोवीसच्या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी निवृत्ती वेतनाची घोषणा केली, जी आर निघाले, सगळं झालं आणि त्याच्यात असणारा शिक्षण विभागातला सगळा शिक्षक वगळला गेला. शिक्षण विभागातील शिक्षकांना निवृत्ती वेतनाची अजून घोषणा झालेली नाही. त्यांना जुनी पेन्शन द्यायची, नवीन पेन्शन द्यायची का केंद्र सरकारकडून घेतलेली यू I डीची घ्यायची आहे याचा निर्णय झालेला नाही. त्याच्यावर निर्णय घेण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी माननीय शिक्षण आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली, त्याच्यात माननीय शिक्षण आयुक्त या अध्यक्ष आहेत, संचालक प्राथमिक विभाग, संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक विभाग, सहसंचालक शिक्षण आयुक्त, त्याच पद्धतीनं तीन विद्यमान आमदार आणि दोन निमंत्रित अशा लोकांची कमिटी गठीत केली. ही कमिटी एक महिन्यात अहवाल देणार आहे आणि त्यानंतर शिक्षकांच्या पेन्शन बाबत निर्णय होणार.
या कमिटीच्या अनुषंगानं काल आमचे पुण्यात दोन काम होते, समन्वयकाची चर्चा झाली. परवा दिवशी रात्री नऊ वाजेपर्यंत आपली माहिती आलेली नव्हती. आमच्याकडे जबाबदारी दिली, सर तुम्ही कोल्हापुरात येताय, जरा माहिती द्या काय झालंय बघा. आम्ही कोल्हापुरात काल पुण्यात गेलो. पुण्यात गेल्यानंतर माहिती घेऊन हार्ड कॉपी घेऊन संबंधित अधिकारी आलेले समजले, तर प्रत्यक्ष काल दोन वाजता माहिती जमा झाली टप्प्याचे प्रोसेस चालू. मग आम्ही म्हटलं चला आता आपला वेळ आहे, निवृत्ती वेतनाबाबत बोलूया. आणि मग निवृत्ती वेतनाबाबत बोलण्यासाठी आम्ही संबंधित टेबलला गेल्यानंतर तिथल्या नाव सांगत नाही, एका व्यक्तीने सांगितलं सर ही कमिटी फक्त दोन हजार पाच पूर्वी लागलेले आणि दोन हजार पाच नंतर शंभर टक्के झाले लोकांचा अभ्यास करा. होय सर बरोबर आहे, आम्ही पण दोन हजार पाच नंतर टप्प्यावर आहे, आज ना उद्या आम्ही शंभर टक्के होऊ, पण त्याच्या अगोदर जे लोक रिटायर होतात त्यांचं काय, आमचाही त्याच्यात कुठेतरी समावेश करा. त्या पद्धतीनं निवेदनं दिली आणि पुन्हा सहसंचालक आयुक्त कार्यालयात जाऊन आम्ही प्रत्यक्ष भेटलो जगदाळे सरांना. त्यांना आम्ही निवेदन दिलं की साहेब फक्त आपण दोन हजार पाच पूर्वी आणि नंतरच्या लोकांचा पेन्शनचा विषय मांडताय, आमचा त्रेसष्ट हजार टप्प्यावरचा शिक्षक जो आयुष्यभर दीन होऊन जगला, लाचार होऊन जगला, त्याला किमान निवृत्तीनंतर तरी स्वाभिमानानं जगता येईल, या दृष्टीनं आमचीही त्याच्यात विचार व्हावा हा मुद्दा मांडला. त्यांनी त्याच्यावर टिप्पण्या मांडली, प्रोसेस चालू होईल, पण आपल्याला दीन होऊन जगायचं आहे, लीन होऊन जगायचं आहे का कोणत्या पद्धतीने जायचं आहे, निर्णय काय येईल. आज आम्ही मगाशी पाटील सर म्हणले प्रयत्न चालू आहे, पण मित्रांनो याच्यापेक्षा भयानक अवस्था असणार आहे. जर तुम्ही टप्प्यावर निवृत्त झाला, तुमचे जे बांधव भले वीस टक्के असतील, चाळीस टक्के असतील, साठ टक्के असतील, टप्प्यावर जे निवृत्त झाले त्यांचं जगणं कसं आहे बघा. म्हणजे आयुष्यभर नोकरी केली दीनपणाने, रिटायर झाल्यानंतर सुद्धा आता परत लाचारी आले. आणि म्हणून आपण शिक्षक दिन साजरा करायचा का शिक्षक दीन व्हायचं, लीन व्हायचं याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि आम्हाला स्वाभिमानानं जगता येईल यासाठी आम्ही आमच्या पद्धतीनं गेले दीड वर्ष याबाबत भांडत आहोत. त्याला आम्ही जेव्हा याचा अभ्यास केला, आम्ही आमच्या शिक्षण संचालकांना, उपसंचालकांना सांगितलं की आमची एनपीएस खाती काढा. तुम्ही आमच्याकडनं लिहून घेतलेलं, आम्ही पत्र घेतलंय, इथं असणाऱ्या सगळ्यांनी आम्ही पत्र दिलंय की आम्ही एनपीएस मध्ये सहभागी व्हायला तयार आहोत. तुम्ही घेतलेल्या आम्ही पत्राची फक्त कारवाई करा. तर दोन हजार एकोणीसचं एक पत्र आहे चारुशिला चौधरी मॅडमांचं, एनपीएसची अंमलबजावणी कसं करावं याबाबत. अंमलबजावणीबाबत आहे, शासन आदेश नाहीये. शासन आदेशामध्ये स्पष्ट आहे अनुदानित शाळेतले. तुम्ही जर मागच्या महिन्यात एक निर्णय झालेला आहे, आपल्या प्रशासनाचा शालार्थ मधला बदल झालेला आहे. अगोदर आपण अनएडेड होतो, आता आपण अनुदानित मध्ये आपला समावेश झालेला आहे. आणि अनुदानित मध्ये झाल्यामुळं एनपीएस आपल्याला कपात होण्याचा हक्क आहे, तो आपल्याला भांडून मिळवावा लागणार आहे. हे अधिकारी सहजासहजी देतील असं नाही.